नमस्कार, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कैरीची चटणी कशी बनवायची याची रेसिपी आज आपण बघूयात. तर यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते बघूयात. तर इथं मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. हे शेंगदाण्याचं कूट आहे, हा बारीक चिरलेला गूळ आहे, हा हिंग, हळद, तिखट आणि मोहरी आणि हे फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे आणि हे मीठ आहे. तर आता ही कैरी मी धुवून पुसून घेतलेली आहे. आपल्याला आता ही कैरीची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर ती किसून घ्यायची. ही कैरी मी किसून घेतली आणि त्याचे दोन भाग केले. ती कोय मी यातली काढून टाकलेली आहे आता. आणि आता ही कैरी आपण अशी किसून घेऊयात. आता ही सगळी कैरी किसून झालेली आहेत. तर या ठिकाणी मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्याचा एवढा खीस झालेला आहे. आता हा खीस मी ह्या कुंड्यामध्ये घालते. आता या खिसलेल्या कैरीमध्ये आपण यात मीठ घालायचं आहे. त्यानंतर यात आपण गूळ घालायचा आहे. आता कैरी आंबट असते त्यामुळे आपल्याला गूळ देखील त्या प्रमाणात घालायचं आहे. आणि यामध्ये आता आपल्याला तिखट पूड घालायचे. आणि हे सगळं मिश्रण आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात आपल्याला कूट सुद्धा घालायचं आहे. या मिश्रणाला आता पाणी सुटतं, त्यामुळे कूट घातल्यानंतर ते पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी होतं. आता हे कैरीची चटणी चांगली एकजीव झालेली आहे. याला खार देखील आता सुटलेला आहे चांगला. आता याला आपण फोडणी द्यायची. यामध्ये मी फोडणीसाठी तेल घालते. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये मोहरी घालायची. याच्यामध्ये आपण हिंग घालायचं आहे आणि हळद घालायची आणि ही फोडणी आपण यामध्ये या चटणीत घालायची आहे.
अशी कैरीची चटणी आपली तयार झालेली आहे. आंबट, तिखट, गोड अशा तीनही चवींची ही चटणी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि या उन्हाळ्यामध्ये अशी चटणी नक्की करून बघा. माझं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.